श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र ऐकूया. श्री स्वामी समर्थ. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भय भयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जन्ममाता भगवती ब्रह्मकुमारी विनावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली. श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी. नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही सांचे, अंदाज मात्र अनेक. त्यांच्या जन्मासंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन, आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोण? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव श्री नरसिंह भान, काश्यप गोत्र राशी मीन, ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलात शिरणे, ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी. दत्तात्रेया तुम्ही निराकार निर्गुण, नरदेह तरीही केला धारण, सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने. नंतर स्वामी निघाले तिथून, तीर्थयात्रेशी गेले प्रयाण, दत्तात्रेयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले.
दत्त वास्तव्य जेथे निरंतर, तो थोर पर्वत गिरनार. तेथेच गेले अगोदर, नंतर फिरले इतरत्र. यात्रेचे प्रवास संपले, तेव्हा मंगळवेढ्यासी आले. तेथे थोडे दिवस राहिले दामाजींच्या गावात. काही काळ तिथे गेला, पुण्यवंतांना प्रभाव कळला. जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या. पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण. अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविल्या. तेजपुंज शरीर गोमटे, सरळ नासिका कान मोठे. अजानुबाहू कौपीन छोटे, दिगंबरा असती अनेकदा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रेयांचे. तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्री वर्णिले. पहिले दत्तात्रेय, दुसरे श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव शुभ. गाणगापूर दर्शन देव दुर्लभ, जाग्रत दत्तस्थान ते. तेथे होऊनी साक्षात्कार, पहावयासी येथे चौथा अवतार. अक्कलकोट पुण्यभूमी थोर, जेथे प्रत्यक्ष दत्त वसे. अक्कलकोटी नित्य राहुनी, अगाध गूढ लीला करुनी. भक्तांशी साक्षात्कार देऊनी, गुप्त झाले अनेकदा. नास्तिक होते कोणी त्यांना, चमत्कार दाखविले नाना. शेवटी कराया क्षमायाचना, लागले स्वामी चरणासी. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्रतर, स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली, त्यांची कुळे पावन झाली. जन्मोजन्मीची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सप्त पुरुषांची करणी अगाध, वाणी गूढ निर्विवाद. झाल्याविन कृपा प्रसाद, अर्थ त्यांचा समजेना. स्वामींचे बोलणे थोडे, जणू काय कठीण कोडे. अर्थ काढावे तितुके थोडे, त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणीती, घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती, इतरा अर्थबोध होईना. कोणा कोणाला पादुका दिधल्या, कोणाला वाहिल्या लाखोल्या. कोणाच्या मस्तकी मारिल्या, पायातल्या वाहनाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे, कोणी कोणा जीवनदानही दिले त्यांनी. अनेकांच्या व्याधी केल्या दूर, अनेकांनी दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी, पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी, म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना. न सांगता सर्व जाणिले, ज्यांचे त्याला योग्य उत्तर दिले. लोण्याहुनी मृदु हृदय द्रवले, दुःखी कष्टी जीवासाठी. दयेचा अथांग सागर, भक्तासाठी परम उदार, अनेकांचा केला उद्धार, सदुपदेश दीक्षा देऊनी. स्वामी राया दत्तात्रेया, तुमच्या कृपेची असावी छाया, हीच प्रार्थना तुमच्या पाया, मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपादृष्टी, दत्तमय भासेल सर्व सृष्टी, सुख संपत्तीची होईल वृष्टी, सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणोनी, मिठी घातली तव चरणी, धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा, हे मज ठाऊक नाही देवा, ओळखुनी माझ्या भोळ्या भावा, वरदहस्त ठेवा मस्तकी. संसार तापे पोळलो भारी, दूर करा ही दुःखे सारी, तुमच्या विन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझी काशी, पंढरपूर सर्व तीर्थे तशी, आहेत तुमच्या चरणापाशी, मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी, रंगून जाता ज्यांचे नामी, ब्रह्मविष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी, आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसे की. पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशास भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासांशी. भाग्यवान ते जे लागेल भजनी, वादविवाद केले पंडितांनी, मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता. वेदांताचा अर्थ लाविला, पंडिताचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगा वेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते.
बाळप्पा चोळप्पादी सर्वांनी, लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी, गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले, त्यांचे त्यांचे कल्याण झाले. हवे हवे ते सारे मिळाले श्री स्वामी समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटीची आली वेळ. स्वामी म्हणजे परब्रह्मे केवळ, परब्रह्म्यात मिळाले. शके 1800 बहुधान्य नाम संवत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहारी स्वामी गेले निजधामा. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल. क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार, स्वामी प्रकटले निलंगा गावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांसी. ऐसा येती उत्तर दिगंबर, संपवूनी आपुला अवतार, निजधामा गेला निरंतर, भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली. सर्व भक्तमंडळी हळहळली, अन्नपाणीही सुचेना. गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला, तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना, त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात. याचे असती असंख्य दाखले, अनेकांनी अनुभवले. म्हणून महाराजांची पाऊली आपणही वंदुया. नम्र होऊनी त्यांचे चरणी कळवळणे करया विनविनी. स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्ता अवधूता, अक्कलकोट स्वामी समर्था, सद्गुरु दिगंबरा भगवंता, दया करी गा मजवरी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थराया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा यांची असावी. सद्गुरु राया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐसी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्व पळावी. सुखाचे व्हावे जीवन ऐहिक, धनदौलत मिळावी, मिळावे पुत्र पौत्र सुख, ग्रह सौख्य आणि वाहन सुख, अंती सद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा, म्हणून याचना करतो देवा, उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे.
तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य. म्हणून आलो तय पायी शरण दत्तात्रया दयाघना. मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून. या पोथीचे करितो पूजन, दान दया तुमच्या कृपेचे. वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा, हीच अंती विनंती. शके 1899 वर्षी चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामींचे चित्र ठेवूनी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात, इच्छा सफल होईल. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती. ऐसी ठेवूनी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन, प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न. करतील सर्व मनोरथ पूर्ण, सत्य वाचा ही. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.